एसटी भाडेवाढी विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे लासलगाव बस स्थानकात निदर्शने. तात्काळ एसटीची भाडेवाढ रद्द न केल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र परिवहन एसटी महामंडळाच्या वतीनं पंधरा टक्के भाडेवाढ केल्यामुळे सर्वसामान्यांचे कंबरडे मोडल्याचा आरोप करत आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ग्रामीण जिल्हा प्रमुख नितीन आहेर यांच्या नेतृत्वाखाली लासलगाव एसटी बस स्थानकात निदर्शने करत एसटी भाडेवाढी विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. ही भाडेवाढ तात्काळ रद्द न केल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
जी अचानक एस टीची भाडेवाढ करण्यात आली, त्या भाडेवाढीच्या निषेधार्थ आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपण बघितलं असेल की मागच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली संपूर्ण मंत्रिमंडळाची आणि त्या बैठकीमध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम संपूर्ण मंत्री मंत्र्यांना त्या ठिकाणी दिला आणि हा कार्यक्रम जनतेच्या हितासाठी च सरकार म्हणून हा कार्यक्रम दिला, जनतेच्या हितासाठी कामे करा असा कार्यक्रम सरकारने दिला. आणि हा कार्यक्रम दिल्यानंतर पहिलंच जर जनतेचा काही झट जनतेला झटका जर या सरकारच्या माध्यमातून दिला गेला असेल तर तो एस टी भाडेवाढीच्या माध्यमातून या ठिकाणी दिला गेला. मग हा सरकारचा निर्णय हा जनतेच्या हितासाठी आहे का जनतेचं कंबरडं मोडण्यासाठी, हा खऱ्या अर्थानं प्रश्न या ठिकाणी मला सरकारला विचारावासा वाटतो. जी अचानक पद्धतीने या ठिकाणी भाडेवाढ केली ती भाडेवाढ रद्द करा ही मागणी आमची प्रामुख्यानं या आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी आहे. आणि एक विशेष आहे म्हणजे दुर्दैवच म्हणावं लागेल की ही भाडेवाढ जाहीर झाल्यानंतर ज्यावेळेस पत्रकारांनी परिवहन मंत्र्यांना प्रश्न केला की भाडेवाढ कशा पद्धतीने आपण केली, तर परिवहन परिवहन मंत्र्यांचं उत्तर हे हास्यास्पद आहे की त्यांनी असं सांगितलं की ही भाडेवाढच आम्हाला माहिती नाही. तर हा निर्णय हा अधिकाऱ्यांच्या लेवलवरती या ठिकाणी घेतलेला निर्णय. मग सरकार सरकार कोण चालवतंय हा प्रश्न खऱ्या अर्थानं निश्चितपणाने या ठिकाणी विचारावा असा वाटतो. आणि म्हणून जी अचानकपणानं हे शेतक सर्वसामान्य जनतेसाठी निर्माण केलेली ही व्यवस्था आणि सर्वसामान्य जनतेचा कंबरडं मोडण्यासाठी जर अचानक असा चुकीचा निर्णय जर शासनाच्या माध्यमातून घेतला असेल तर त्याचा आम्ही निषेध करतो. त्यासाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी लासलगाव आगारामध्ये चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आणि एक इशाराही त्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिला की भविष्यामध्ये जर ही रडवा ही दरवाढ जर या ठिकाणी भाडेवाढ रद्द झाली नाही तर निश्चित शिवसेनेच्या पद्धतीने पुन्हा एकदा एक आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल आणि एकही बस या परिसरातून बाहेर जाऊ दिली जाणार नाही, हा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो.